सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. 14 जुलैला संकष्टी चतुर्थी आहे आणि हो, या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची उपासना केल्याने विघ्न, अडथळे, कर्ज, कोर्ट कचेऱ्या, ग्रहदोष, करिअर संबंधित काहीही प्रॉब्लेम असू देत, जॉब, बिझनेस, धनसंपत्तीचे प्रश्न दूर होतातच होतात. विघ्नहर्ता आपल्याला काही ना काही चमत्कार बदल आपल्या जीवनात घडवल्याशिवाय राहत नाही. म्हणून संकष्टी चतुर्थीला संकट हरणारे असे आपले विघ्नहर्ता यांचे उपाय, याशिवाय व्रत जर केले तर खूप असर पडतो. तर आज आपण बघणार आहोत संकष्टी चतुर्थीला हे उपाय केल्यास अतिशय फलदायी ठरतात. तर काय आहेत ते चमत्कारिक उपाय, चला तर मग बघूया. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी, सणवार, व्रतवैकल्य आणि लाल किताबातील उपायांसाठी तुम्ही सबस्क्राईब सोबत सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. गणेश मंत्र जप व उपाय म्हणजे काय, तर गणेशाचा जर मंत्र जप केला आपण तर विघ्न नाश होतो. म्हणजे आपल्या कामामध्ये येणारे जे अडथळे आहेत त्यांचा समूळ नाश होतो. कर्ज फिटण्यासाठी देखील गणपतीच्या काही मंत्रांचा आणि स्तोत्रांचा उपाय केला जातो. ओम गण गणपते नमः हा मंत्र संकष्टीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा जप करायचा आहे. सकाळी एक माळ आणि संध्याकाळी एक माळ. त्यासोबतच बाप्पाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत, ज्या मी नेहमी सांगते की 21 दुर्वा, 51, 108 यांची जुडी करून तुम्ही त्या जुडीच्या मुळाशी हळदी कुंकू लावून अग्रभागाला चंदनाचं अत्तर लावायचं आहे आणि या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. लाडू शेंगदाण्याचे, तिळगुळ अर्पण करू शकता. यासोबतच एक उपाय आहे तो करायचा आहे. हा धनवृद्धीसाठी उपयुक्त असा उपाय आहे, तर प्रत्येकाने लिहून ठेवला पाहिजे आपल्याजवळ आणि दर संकष्टी चतुर्थीला जरूर केला पाहिजे. एका सुपारीवर लाल कापड बांधायचं आहे. लाल करायची ती सुपारी कुंकवाने आणि त्यानंतर लाल कापडात बांधून धनवृद्धीसाठी यावरती गणपतीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ही जी सुपारीची पोटली आहे छोटीशी, आपल्या धनस्थानासाठी ठेवू शकता कुठेही तिजोरीत वगैरे किंवा आपल्या पॉकेट पर्समध्ये ठेवू शकता. दुसरा जो उपाय आहे तो कोर्ट कचेऱ्यासाठी, शत्रुपीडा व ग्रहबाधा दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीला रात्री चंद्रोदयानंतर, चंद्राचे दर्शन झाल्यानंतर उडीदाचे 4 काळे दाणे घ्यायचे आहेत. अखंड उडीद घ्यायचे आहे. काळ्या तिळाचे 7 दाणे घ्यायचे आहेत आणि एका काळ्या कापड्यात बांधायचं आहे. स्वतःभोवती अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे आणि ते वर आकाशाच्या दिशेने फेकायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करायचा आहे. जे काही तुमच्या संबंधित करिअरमध्ये किंवा आरोग्यामध्ये काही अडथळे येत असतील आणि कोर्ट कचेऱ्या शत्रुपीडा काही त्रास देत असतील तर ग्रहबाधासुद्धा यामुळे दूर होतात.
आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून संकटमोचन गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि माझ्या सर्व बाधा समूळ नष्ट कर हे गणपती बाप्पा अशी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि आपले जे काही अडीअडचण संकट आहे ते त्यांच्या चरणाशी ठेवायचं आहे. धनप्राप्तीचा अत्यंत प्रभावी उपाय बघूया पुढचा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर एका तांब्यात जल ठेवायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, त्यात 5च अखंड तांदळाचे दाणे टाकायचे आहे आणि ओम श्रीं गम सौम्याय गणपतये वर वरद सर्वजन वशमानाय स्वाहा या मंत्राचा 51 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ ऐकून मागे घेऊन लिहून घ्या आणि जप करायचा. त्यानंतर हे पाणी संकष्टीच्या दुसऱ्या दिवशी घरामध्ये संपूर्ण घरात शिंपडायचं आहे आणि घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होत आहे. सर्व ज्या बाधा आहेत, विघ्न निघून गेलेले आहेत आणि ते तांदळाचे जे दाणे आहेत ते आपल्या घरातील तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत, उरलेलं पाणी आणि ते तांदळाचे दाणे. त्यानंतर काय करायचं आहे पुढचा उपाय, वाईट नजर बघा अनेकदा लागते, लहान मुलांना मोठ्यांना सुद्धा बऱ्याच अंशी काही अंशी बाहेर गेलं की लगेच नजर लागते. यासाठी काय करायचं, दर संकष्टीला संध्याकाळी गणपतीसमोर एक लाल मिरची, एक लिंबू व 7 काळे तीळ ठेवायचे, उडदाचे 4 दाणे ठेवायचे, हे सर्व साहित्य ठेवायचं आणि चारी कोपऱ्यावरून घराच्या फिरवायचं आहे. चारी कोपऱ्यात प्लेटीमध्ये हे सगळं घ्यायचं, चारी कोपऱ्यावरून फिरवायचं आणि वाईट नजर आणि नकारात्मकता दूर होऊ दे अशी प्रार्थना करून हे सर्व घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. कचरा कुंडीत डस्टबिनमध्ये फेकून दिलं तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा उपाय जो प्रत्येकाने करायचा आहे, गणपती बाप्पांसमोर 5 प्रकारची फळं आणि 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. 5 प्रकारची फळं मिळाली तर ठीक आहे, किंवा मग केळी किंवा कोणतेही एकच फळ जे 5 ठेवायचे आहे संख्येमध्ये. ओम वक्रतुंडाय हुम हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम वक्रतुंडाय हुम हा मंत्र 108 वेळा म्हणायचा. या उपासनेनंतर त्याच दिवशी गरजूंना ही फळं दान करायची आहेत. यामुळे सुख, शांती, संतान सुख, आरोग्य, अडकलेली कामे हे सगळं मार्गी लागतं आणि करिअरमध्ये प्रगती होऊ लागते. तर दर संकष्टीला हे करायला काहीच हरकत नाही आहे. मंदिरामध्ये जरी गणपतीच्या घेऊन गेलेत तुम्ही ही फळं आणि तिथे ठेवला आणि हा मंत्र म्हटला 11 वेळा, 108 वेळा, आणि त्यानंतर हे जिथं असतात सगळे लहान मुलं वगैरे त्यांना प्रसाद म्हणून वाटला तरी चालणार आहे. तर अशा प्रकारे आपण संकष्टी चतुर्थीचे उपाय करायचे आहेत. पण विशेष टीप ही आहे आजची, संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रदर्शन केल्याशिवाय उपवास पूर्ण होत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे चंद्राला अर्घ्य द्या दूध आणि पाणी मिक्स करून आणि ओम चंद्राय नमः असा साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे. विघ्नांचा नाश करणाऱ्या गणपतीला वंदन करायचं आहे.
आणि त्याचबरोबरच अशाच नवनवीन माहितीसाठी आणि आपल्या उपायांसाठी जरूर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक संकष्टीला हे उपाय करा, 11 संकष्टी चतुर्थी हे उपाय करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती चांगले आनंदाचे क्षण गणपती बाप्पा घेऊन येतात ते. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.